राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी जनता दरबार आज घेतला होता. नवी मुंबईतील जनतेने यावेळी गणेश नाईक यांच्या जनता दरबाराला मोठा प्रतिसाद दिला. यावेळी गणेश नाईक यांनी सिडको प्रशासनावर ताशेरे ओढत सिडकोचे अधिकारी नालायक असून कामचुकार व भ्रष्ट असल्याचा घणाघाती आरोप केला. त्याचबरोबर सिडको हा राज्य शासनाचा भाग आहे, तरी देखील माझ्या मनात त्यांच्याविषयी क्रोध आहे. ब्रिटिशांना जसं महात्मा गांधींनी चले जाओ सांगितलं, तसंच आता सिडकोला चले जाओ सांगण्याची वेळ आली आहे, असे देखील नाईक यांनी म्हटले.
नवी मुंबई महानगर.
अरे मी फार पूर्वी बोललोय, तुम्ही जसे जे महात्मा गांधींनी ब्रिटिश चले जाओ घोषणा केली होती ना, तर सिडको चले जाओ आपल्याच राज्य शासनाचा एक अंग असताना चले जाओ अशी भूमिका घ्यावी लागते. म्हणजे त्यांच्याविषयी क्रोध आहे माझ्या मनात आहे, तो खोटा नाहीये. सिडकोमधले काही अधिकारी नालायक आहेत, भ्रष्ट आहेत आणि मी त्यावर विधान भवनात बोललेलो आहे आणि आता तो ओपन बोलतो परत.
दादा, नवी मुंबई महानगरपालिकेला स्वच्छ भारतमध्ये सतत अग्रस्थानी ठेवणाऱ्या साफसफाई कर्मचाऱ्यांमार्फत एक महिना होऊन गेला तरी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जातं.
त्या बाबतीमध्ये मी म्हणतो, या नवी मुंबई महापालिकेच्या जनतेला सुखी ठेवण्याकरता जो जो घटक तिथे कार्यरत आहे त्या प्रत्येक घटकाच्या मनाला आनंद देण्याकरता सगळ्या गोष्टी करण्याची मी भूमिका घेतलेली आहे आणि ते मी करेन.
दादा दादा.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.